Maharashtra maza, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
धारेवाडी येथील तरुणांची शिवसेनेत घर वापसी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मोठा धक्का. आज धारेवाडी येथील अनेक तरुणांनी कार्यसम्राट आमदार श्री महेंद्र थोरवे यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सोडून शिवसेनेत पक्षप्रवेश केला आहे. या प्रसंगी प्रामुख्याने श्री सुरेश जैतू भगत, श्री एकनाथ भगत, श्री आंबो पारधी, श्री जगदीश कडाळी, श्री बाळू निरगुडा, श्री रवींद्र निरगुडा, श्री यशवंत निरगुडा, श्री विशाल कातवारा, श्री मनोहर भगत, श्री अरुण पारधी, श्री मंगळ भगत, श्री किशोर पारधी, श्री हरिश्चंद्र भगत, श्री नरेश निरगुडा, श्री रामदास पारधी, श्री योगेश पारधी, श्री प्रवीण पारधी, श्री काशीनाथ भगत, श्री संजय कडाळी आणि इतर असंख्य कार्यकर्त्यांचा समावेश होता. या पक्षप्रवेश सोहळ्याप्रसंगी जिल्हाप्रमुख श्री संतोष भोईर, विधानसभा संघटक श्री शिवराम बुदे, युवा विधानसभा श्री प्रमुख प्रसाद थोरवे, उपतालुका प्रमुख श्री रामचंद्र मिनमिने, विधानसभा संघटक श्री शिवराम बदे, विभाग प्रमुख श्री पंढरीनाथ आगज, श्री मंदार थोरवे, श्री अविनाश थोरवे, तसेच माननीय सरपंच श्री रामचंद्र मिनमिने, श्री गोपाळ भगत, श्री भगवान जाधव, श्री नामदेव जाधव, श्री जयवंत माळी, श्री ज्ञानेश्वर करडे, श्री रत्नाकर थोरवे, श्री कल्पेश थोरवे, श्री प्रकाश मिनमिने, काशीनाथ जोगळे, नारायण कडाली, अनंता बांगारे, आंबो भगत, हरी पारधी, परशु पारधी, भानुदास पारधी आदी मान्यवर उपस्थित होते. महाराष्ट्र माझाकरिता संपादक Jagdish dagade, Raigad, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.